नमस्कार, मी मिलिंद कांबळे. आज मुसळधार पाऊस पडलाय सकाळपासून. आज अ, हे अ, आषाढी आहे आणि आमच्या अ, डोंगरावरून प्रचंड पाणी वाहत आलंय. आणि हा बघा, याला जागतिक कंस्ट्रक्शनचा पुरस्कार द्यायला लागेल. हा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला? हे अतिउत्तम काम. हे कोणतं कंस्ट्रक्शन आहे, याचा ठेकेदार कोण आहे किंवा याचा इंजिनियर कोण आहे? जरा हे कल्पेश, पुढे ये जरा.
नशीब आता पडली, नंतर पडली असती मग.
हे बघा, ही सुरक्षा भिंत बांधले काय कठ्ठा बांधलाय काय खबर नाही काय केलं त्यांनी. त्यात मला वाटतं सही पण दिसत नाही कुठे एखादी. सगळी कोसळली भिंत एकाच पावसामध्ये. आता डोंगराचा भाग आहे, भुसभुशीत माती आहे, त्यांनी कसं का- खाली काहीच केलेलं नाही, वरच्यावर मातीवर भिंत बसली. दिसते का तुम्हाला? साहिल, दिसते का?
हो ना.
वरच्यावर भिंत बांधलेली आणि ते कोलमडली ती. हे बघा, ही पण अशीच कोलमडणार आहे. हे स- माती आहे ती खाली. ह्या ठेकेदाराचा किंवा कॉन्ट्रॅक्टर करायचं काय? म्हणजे देवीचा पैसा आहे किंवा तो अ, ह्याच्यातून पैसा मागवला त्यांनी, अ, पर्यटन क्षेत्राचा काहीतरी पैसा मागवला, त्यातून बांधायला लावलं हे काम. मग तो असा फुकट घालवायचा का? आता हे परत हे किती नुकसान आहे, हे कोणाला नुकसान आहे? सर्वसामान्य माणसाचं नुकसान आहे ना. ठेकेदार पैसे घेऊन मोकळा आला असेल. आता सांगेल प- पाऊस जास्त पडला. आपण दरवर्षी तेवढाच पाऊस पडतो, या वर्षी जास्त पडला. तुम्हाला अक्कल नको का? भिंत कशी बांधायला पाहिजे, भिंत किती खोल गेली पाहिजे, तिथे बीम टाकायला पाहिजे. तुम्हाला बीम दिसतोय कल्पेश? दिसतोय का बीम?
हो, दिसतो. एक एक पण नाही.
एक पण बीम दिसत नाही मला, सळी पण दिसत नाही. म्हटलं वि- विटांना ब- सिमेंटच भरण्यात येत. मी अशा ठेकेदारांना जागतिक अ, कुठला तरी पुरस्कार द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. थांबतो आता मी, धन्यवाद.